नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात अमरावती सिटी न्यूज. मित्रांनो, अमरावती शहर अंमली पदार्थाच्या तस्करीत राज्यात मागे नसल्याचे पुन्हा एकदा उघड झाले आहे. मुंबई व नागपूर येथील महसूल गुप्तचर संचालनालय डीआरआयच्या विशेष पथकाने अतिशय गुप्त पद्धतीने कार्यवाही करत नवसारी परिसरातील एका फ्लॅटमधून तब्बल 5 किलो एमडी ड्रग्ज जप्त केली. जप्त ड्रग्जची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत सुमारे 10 कोटी रुपये असल्याचे सांगण्यात येत असून या प्रकरणात चौघांना अटक करण्यात आली आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे ही संपूर्ण कार्यवाही होत असताना अमरावती शहर पोलीस पूर्णपणे अनभिज्ञ होते. इतक्या मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज साठवणूक आणि तस्करी सुरू असताना स्थानिक पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेला याची साधी कल्पनाही नसते, हे अत्यंत धक्कादायक आणि गंभीर मानले जात आहे. मित्रांनो, मुंबई येथील डीआरआय पथकाला दोन युवक मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्जची तस्करी करीत असल्याची ठोस माहिती मिळाल्यानंतर त्यांनी मुंबईपासून थेट नागपूर आणि त्यानंतर अमरावतीपर्यंत त्यांचा पाठलाग केला. रविवारी दोन्ही युवक नवसारी येथील फ्लॅटमध्ये पोहोचताच पथकाने छापा टाकून त्यांना ताब्यात घेतले. मित्रांनो, चौकशीत त्यांनी शहरातील गौडीपुरा येथील गोलू आणि आवेश यांना ड्रग्जची खेप देण्यासाठी आल्याचे कबूल केले. यानंतर या दोघांनाही अटक करून चौघांकडून 5 किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आली. मित्रांनो, या कार्यवाहीमुळे शहरातील वाढत्या ड्रग्ज नेटवर्कचा मोठा पर्दाफाश झाला असून आरोपींचे आंतरराष्ट्रीय स्तरावर संपर्क असल्याची माहितीही समोर आली आहे. यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ आली आहे. मित्रांनो, डीआरआय ला दिसणारे ड्रग्ज अमरावती पोलिसांना का दिसत नाही? शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग व्यवहार सुरू असताना अमरावती पोलिसांच्या गुप्तचर विभागाला याची माहिती कशी मिळाली नाही, हा प्रश्न आता नागरिक विचारत आहे. जर डीआरआय ला मुंबईहून बसून अमरावतीतील ड्रग्जचा मार्ग काढता येतो, तर स्थानिक पोलीस नेमके काय करत होते? की मग या ड्रग्ज तस्करांसोबत पोलिसांची काही देवाणघेवाण सुरू होती का? की अमरावती पोलिसांना मोतीयाबिंदू झाला असून शहरातील नशेचा काळा धंदा त्यांना दिसेनासा झाला आहे? हे प्रश्न आता शहरभर चर्चेत आहे. मित्रांनो, या एमडी ड्रग्ज प्रकरणात अटक झालेल्या युवकांचे शहरातील एका कुख्यात गुटखा तस्कराशी घनिष्ठ संबंध असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे हा तथाकथित गुटखा किंग सध्या डीआरआयच्या रडारवर असून त्याच्याविषयी गुप्त माहिती गोळा केली जात आहे. मित्रांनो, 2 महिन्यांपूर्वी गुन्हे शाखेने सुफिया नावाच्या तस्कराला 70 ग्राम एमडी ड्रग्जसह अटक केली होती. त्यावेळी त्याने आवेशचे नाव उघड केले होते. मात्र त्यानंतरही आवेश फरार राहिला आणि पोलीस त्याला पकडण्यात अपयशी ठरले. अखेर डीआरआयने येऊन संपूर्ण रॅकेट उघड केले. मित्रांनो, डीआरआय पथकाने चारही आरोपींना अटक करून नवसारी येथील जीएसटी भवनात चौकशीसाठी नेले असताना स्थानिक पोलिसांना सुद्धा गेट बाहेर थांबवण्यात आले. माध्यमांनाही कोणतीही माहिती देण्यात आली नाही. मित्रांनो, यावरूनच स्थानिक पोलिसांवर डीआरआयचा किती अविश्वास आहे हे स्पष्ट होते.
ड्रग्ज तस्करीचे वाढते जाळे, तरुणाईचे भविष्य उद्ध्वस्त करणारा नशेचा काळा धंदा आणि पोलीस यंत्रणेची संशयास्पद शांतता यामुळे अमरावती शहर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. मित्रांनो, नागरिक आता थेट सवाल करत आहे की शहरात ड्रग्ज आणणाऱ्यांना संरक्षण कोण देत आहे? पोलीस यंत्रणा अपयशी आहे की सहभागी? दोषींवर कठोर कार्यवाही कधी होणार? जर आता कठोर पावले उचलली नाही तर अमरावतीचे नाव विदर्भातील ड्रग्ज हब म्हणून ओळखले जाईल, अशी भीती व्यक्त होत आहे. त्या मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.